अगोदर सगळ्या आळ्या उठल्या का नाही हे चेक केलं, नंतर आपल्याला द्यायचा होता तिसरा मोल्ट उठून पहिला पाला. आळ्यांची साईज पण नंबर एक अशी झाली, हे तुम्ही पहा. उजी माशीचं प्रमाण पण भरपूर वाढलं, याला कंट्रोल करावं लागेल. तर नमस्कार, माझं नाव हनुमान आणि मी मोटार रिवाइंडिंग दुकान हँडल करून करतो रेशीम उद्योग. तर आज द्यायचा होता तिसरा मोल्ट उठून पहिला पाला. अगोदर चेक केलं पूर्ण आळ्या उठल्या का. पूर्ण आळ्या तर उठलेल्या नव्हत्या, 10% आळ्या झोपलेल्याच होत्या. ह्या 10% आळ्या उठूस तर पाला दिलाच. 2 तास थांबल्यानंतर संपूर्ण आळ्या उठलेल्या होत्या. लगेचच पाला द्यायचा होता. पण तुम्हाला आणखी एक सांगायचं राहिलं, ते म्हणजे तिसरा मोल्ड बसल्यानंतर 2 पाले उगते, त्याच्या एक पाल्याला कोणताही पावडर वगैरे हाणायचं नाही, दुसऱ्या पाल्याला पावडर हाणून घ्यायचं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले ह्या 2 पुढे पूर्ण मिक्स करायचे आणि व्यवस्थित हाणून घ्यायचे. आणखी एक, आळ्यांचं प्रमाण कसलंही दाट नाही झालं पाहिजे, व्यवस्थितरित्या असं त्यांना टायमा टायमाला पांगीत राहायचं, म्हणजे त्यामधलं अंतर वाढवीत चालायचं. आळ्या पूर्ण व्यवस्थित पातळ जर ठेवल्या तर आळ्यांची साईज एक सारखी होईल. माझी आळी 1 लाखाच आहे, परंतु मी पूर्ण एकदम 45 फुटाची एक रॅक केली. हे पहा, तिसरा मोल्ट उठल्याच्या नंतर आळ्याची साईज कशी. आळ्याची साईज तुम्हाला दाखवली, नंतर परत केला पाला टाकायला चालू. पाला टाकणं झाला बी नव्हतं बरं, तरी पण बघा आळ्यांनी किती फास्ट पाला खायला चालू केला. पाला टाकणं झालं की उजी माशीचं प्रमाण बघितलं, भरपूर प्रमाणामध्ये उजी माशी होती. नंतर लय मोठ्या मारल्या. उजी माशी मारणं गरजेचंच आहे.
तर तुम्हाला पूर्णपणे ॲव्हरेज काढायचा असेल आणि कोश जर क्वालिटीचा करायचा जर असेल तर तुम्हाला उजी माशीला जे आहे कंट्रोल करावं लागेल.
हे सगळं झालं आणि पोते भिजणं केलं चालू. हे पोते ह्याच्यासाठी भिजवायचे कारण लिक्विड फॉर्म मध्ये फॉर्मलिन असतं, ते याच्यावरती टाका. फॉर्मलिन टाकल्याच्या नंतर शेडमध्ये कोणताही प्राणी आतमध्ये घुसत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल नवे असाल तर फॉलो करा, शेअर करा. जय हिंद, जय जवान, जय किसान.